बघा, वेदश्रीला इंग्रजी विषयाचे गुण सोडून पाच विषयांची सरासरी त्र्याण्णव टक्के होते. इंग्रजीचे गुण मिळवल्यास सरासरी चौऱ्याण्णव टक्के होते. तर वेदश्रीला इंग्रजी विषयामध्ये एकूण किती गुण मिळाले? प्रश्न सोडवायचा कसा? वेदश्रीचे इंग्रजी विषयाचे गुण सोडून पाच विषयांच्या गुणाची सरासरी त्र्याण्णव टक्के, म्हणून इथं पाच विषय गुणीला सरासरी बराबर येणारं उत्तर म्हणजे पाच विषयाचे गुण असणार. हा गुणाकार पाच त्रि पंधरा, हा चाला एक, पाच नम पंचेचाळीस आणि एक सेहेचाळीस. हे लेकरांनो तिचे पाच विषयांचे काय गुण. आता इंग्रजीचे गुण मिळवल्यास म्हणजे आणखी हा इंग्रजी एक विषय आणि या विषयाचे गुण मिळवल्यास सरासरी चौऱ्याण्णव टक्के होते. पूर्वीचे विषय पाच, त्यामध्ये हा इंग्रजी एक विषय मिळवला. आता एकूण विषय किती तर त्याचं उत्तर सहा. इंग्रजीचे गुण मिळवल्यास तिची गुणांची सरासरी चौऱ्याण्णव टक्के होते, म्हणून इथं सहा गुणीला चौऱ्याण्णव हा गुणाकार म्हणजे सहा विषयातील एकूण गुण असतील. हा गुणाकार सहा चौक चोवीस, दोन सहा नम चोपन्न आणि दोन छप्पन, हे काय तर तिचे सहा विषयातील एकूण गुण. तिला इंग्रजी विषयामध्ये तिला इंग्रजीत किती गुण हा प्रश्न. या उत्तरासाठी सहा विषयातील गुण लेकरांनो पाचशे चौसष्ट वजा पाच विषयातील गुण चारशे पासष्ट, ही वजाबाकी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. लक्ष द्या, चौदातून पाच गेले नऊ, नऊ आणि पाच चौदा, देऊन टाका. सोळातून सात गेले नऊ आणि सात सोळा, लक्ष द्या, इथं देऊन टाका शून्य. नऊ पाच चौदाशे चार, हातचा आला एक, दहा आणि सहा सोळाशे सहा, हातचा आला एक आणि चार पाच. तिला इंग्रजी विषयात किती गुण मिळाले तर नव्याण्णव हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.